आणि आपल्यासोबत आता काँग्रेसच्या नेत्या सीमा हाफिज आहेत. काय सांगसाल, नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तुमची आघाडी झाली?
आमची चर्चा चालू आहे आणि ते उद्याच्याला माहिती.
बरं, काय काय प्रश्न आहेत वाटतात प्रलंबित? कशा प्रकारे तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
आम्ही आमचे पक्षश्रेष्ठी, तिन्ही पक्षाचे पक्षश्रेष्ठी आहेत, ते ठरवतील आणि त्यांच्या अनुसाराने आम्ही लढाई लढू.
मोठ्या प्रमाणात प्रलंबित प्रश्न आहेत. कोणते प्रश्न घेऊन तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहात?
गेल्या 20 वर्षापासून जे शहराचा विकास झालेला नाही आहे आणि 20 वर्षात असं काही बघायला भेटलं नाही, काही नवीन काही योजना आणल्या, काही झालं. जेव्हा अध्यक्ष आमचे हाफिज साहेब नगराध्यक्ष होते 20 वर्षापूर्वी, तेव्हा आम्ही जे जनतेसमोर जे कॉम्प्लेक्स, जे चौगुले सभागृह, हे सगळे त्यावेळेस आमची सी ग्रेड नगरपालिका होती, तेव्हा आम्ही तेवढ्या छोट्या याच्यात आम्ही एवढा मोठा शहरामध्ये विकास आणून दिलेला आहे. यानंतरही आम्ही जनतेसमोर जे पाण्याचे प्रश्न असतील, महिलांचे, हे घाणीचं साम्राज्य झाल्यामुळं सगळ्या हॉस्पिटल भरलेले आहेत, लहान लेकरापासून डेंग्यूची साथ झालेली आहे शहरामध्ये, महिला पुरुष सगळे बिमार आहेत. आणि या 20 वर्षामध्ये जे पाहायला भेटायला ते याच्या आधी आमच्या नगरपालिकेमध्ये अनेक पारितोषिक आमच्या हाफिज साहेब होते तेव्हा आमच्या नगरपालिकेला आम्ही घेतलेले आहेत. पण या 20 वर्षात बघायलाच भेटलं नाही की घाणीचं साम्राज्य कमी होईल का नाल्या व्यवस्थित होतील, रोड व्यवस्थित होतील, हे असं काही पाहायला भेटलेलं नाही.
बरं, आता महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारे पक्षाची महायुती झाली नाही. राष्ट्रवादी आहे, त्याच्यानंतर शिवसेना आहे, भाजप आहे. एकंदरीत तुमची लढाई कोणासोबत होईल वाटते, काय सांगसाल?
आमची लढाई ज्या आता जे सत्तेत लोक आहेत त्यांच्यासोबत आमची लढाई होईल आणि आमचे जे आघाडीचे श्रेष्ठी आहेत ते आता निर्णय घेत आहेत, त्यांच्यामुळं आमची आघाडी पक्की आहे आणि मी त्यांच्याकडून लढत आणि मला त्यांची सगळ्यांची आशा आहे की ते मला नक्कीच उमेदवारी देतील.
आताच काही दिवसाखाली भाजपच्या प्रीती जयस्वाल यांनी एक टीका केली की उमेदवारी देताना तपासून उमेदवारी द्या, नगरपालिकेचा घोटाळा जर काढला तर काही लोक जेलमध्ये जातात.
मला वाटते त्यांचं वय नाही तेवढं आमचं वय आहे. जे लहान माणसांनी प्रश्न मोठ्या माणसाला करण्यापेक्षा स्वतःचा पक्ष तपासून बघावा. स्वतःच्या पक्षामध्ये जे आजचे बेरोजगारीचा प्रश्न आहे, नोकरी देतो म्हणले लोकांना, लोकांसमोर जे मोदी साहेब गेले आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, छोट्या महिलांपासून छोट्या मुलींपासून जे महिलांपर्यंत बलात्कार झाले, हे सगळ्या महाराष्ट्र आणि पुरा देश बघत आहे. बोलताना कार्यकर्त्यांनी याचं भान ठेवलं पाहिजे की कोण्या पक्षावर कोणती टीका केली पाहिजे.
बरं, आता पाहिलं तर आपण पाहत असाल की रस्ते असताल, नाले असताल, तुम्हाला वाटते का याच्यात म्हणजे व्यवस्थितशीर झाल्यात? मोठ्या प्रमाणात धुळीचा आपल्या वसमत शहरामध्ये नागरिकांना त्रास आहे. कशा प्रकारे तुम्ही हे सगळे प्रश्न सोडवणार आहात?
हे पहा, कसं असते की आता हे जे काही कोणी आमदार आहेत, रनिंग आमदार आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांचं सध्याचं काम चालू आहे आणि लोकांनी पाहिलेलं आहे ते रस्ते कसे झालेत, काय नाही, कोणत्या वॉर्डात कोणतं सिमेंट उडायले, कोणत्या किती धूळ झालेली आणि हे 20 वर्षापासून आहे, आतापासून नाही. हे जेव्हा काँग्रेसचे जेव्हापासून नाहीत नगराध्यक्ष तेव्हापासूनच आहे की जे दुसऱ्या पक्षाचे लोक इतर आलेले आहेत नगराध्यक्ष म्हणून, त्यापासून कामच नाही आहे आणि नगरपालिकेचा पूर्ण निष्काळजीपणा आहे. पूर्ण कर्मचारी बी त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत की हे कामाबद्दल कोणी म्हणजे जनतेचे प्रश्न सोडवायला सक्षम नाहीत.
बरं, आता सध्याच्या घडीला तुम्हाला कोणकोणते प्रश्न आता महिला म्हणून तुम्ही बघताय ते सुटायला पाहिजेत आणि तुम्ही जेव्हा नगराध्यक्ष जर समजा झालात तर सर्वात पहिल्यांदा कोणत्या प्रश्नावर हात घालसाल?
आणि हे तर आम्ही आल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल की आम्ही किती काम करू शकतो आणि केलेले आहे मागच्या 20 वर्षापूर्वी. ते मी एवढेच जनतेला सांगू शकते की माझ्या महिला नेहमी पाण्यासाठी प्रश्नच उद्भवतो आणि घाणीचं साम्राज्य, गल्ली गल्लीमध्ये घाण, बायकांना टाकायला कचऱ्याला कुंड्या नाहीत, लेकराला डेंग्यू चावला की महिला आपल्या पळायल्या हॉस्पिटलमध्ये. हे कोणी महिला आपल्या शेतकरी महिला असतात, कामवाल्या महिला असतात, पैसे असतात नसतात, त्यांना हा फार म्हणजे हे वसमत शहरामध्ये एक प्रकारचा खूप त्रास आहे आणि ह्या वाईट परिस्थिती आहे वसमतची.
बरं, जनता तुम्हालाच कशामुळे निवडून देईल? काय तुमचं कार्य आहे, काय सांगू शकता?
मला माझ्या जनतेवर इतका विश्वास आहे, कारण आम्ही 20 वर्षापूर्वी विकास केलेला आहे आणि मी सामान्य तळागाळापासून, सामान्य माणसापासून वरिष्ठापर्यंत मी काम केलेले आहे. महिला काँग्रेसमध्ये काम केलेले आहे. या सरकारच्या विरुद्ध महागाईचा, गॅसचा, जे महिला आम्हाला 300-400 रुपयाचा गॅस भेटायचा ते आता 1200ला भेटत आहे. शेतकऱ्याविरुद्ध आंदोलनं झालेली आहेत, महागाईचे GST विरुद्ध आंदोलन झालेले आहेत, महिलांवर अत्याचार झाले त्याच्याविरुद्ध आंदोलन झालेले. या महिला काँग्रेसमध्ये आम्ही खूप काम केलेले आहे आणि आमच्या हाफिज साहेबांनी काँग्रेस पक्षाच्या काम केल्यामुळं मला त्याची पावती नक्कीच माझ्या जनतेकडून मिळेल. माझी जनता सुज्ञ तज्ज्ञ आहे. वसमतच्या लोकांना एवढं माहीत आहे की कोण काम करू शकतं.
आता जनतेला काय आव्हान असणार आहे आपलं शेवटचं? तुम्ही तर जनतेमध्ये फिरतायत, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला आणि आव्हान काय आहे जनतेला?
माझी जनता वसमतची सुज्ञ तज्ज्ञ आहे आणि माझा त्यांच्यावर विश्वास आहे आणि या जनता मला नक्कीच मला निवडून देईल. मी त्यांचे काम करू शकते, त्यांचा विश्वास जिंकू शकते आणि माझा त्यांच्यावर हक्क आहे आणि मी त्यांच्यावर. मी काही नवीन नाही आहे ना, मी त्यांच्या सुखदुःखातली साथीदार आहे आणि त्यांना माहीत आहे की ही महिला काय करू शकते.
नक्कीच आपण पाहिलं असेल तर या होत्या काँग्रेसच्या इच्छुक नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सीमा हाफिज. वसमतची जनता मला नक्कीच न्याय देईल आणि निवडून पण देईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली पाहायला मिळते. Deva Sapte, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.